शाहिरीमधूनच स्त्रियावर जे अन्याय अत्याचार होतात त्या संदर्भात प्रतिकार करण्याचा आमचा प्रयत्न नेहमी असतो. तर एका फुलांच्या फुलनदेवी की एका फुलांच्या एका आसबाची, एका फुलांच्या एका आसबाची की विश्व जाळणारी गोळी बनावी. की एका फुलांच्या एका आसवांची विश्व जाळणारी गोळी बनावी, लाखो फुलांच्या लाखो आसवांची विश्व जाळणारी टोळी बनावी, विश्व जाळणारी टोळी बनावी. आणि म्हणून अरे एक नयक एक निर्भीड साऱ्या बना ग, हो एक नयक एक निर्भीड साऱ्या बना ग, हो मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, एक नयक एक निर्भीड साऱ्या बना ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग. हो सासून छळला नवऱ्यानं छळला, छळलाय साऱ्या जगान, हो छळलाय साऱ्या जगान, हो सासून छळला नवऱ्यानं छळला, छळलाय साऱ्या जगान, आपला मी नाही गरजून सांगा जनाग, हो आपला मी नाही गरजून सांगा जनाग, मर्दानी नार मी भिणारी नाही कुणाग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बनाग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणाग. अहो नारीची मुक्ती झालीच पाहिजे, जगाला पटवून सांगायचं, हो जगाला पटवून सांगायचं, हो नारीची मुक्ती झालीच पाहिजे, जगाला पटवून सांगायचं, ह्या जगाला पटवून सांगायचं.
अहो लावू आपल्या आपण आपल्या पनाग, लावू आपण आपण आपल्या पनाग, मर्दानी नार मी भिणारी नाही कुणाग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बनाग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणाग. हो अन्याय साहून घरात राहून गुमान नाही बघायचं, गुमान नाही बघायचं, खांद्याला खांदा लावून आता रणमैदानी लढायचं, रणमैदानी लढायचं, रणमैदानी लढायचं, हक्काच्या पायी लावू प्राणपणा ग, अग हक्काच्या पायी लावू प्राणपणा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बना ग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बना ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, मर्दानी नारी मी भिणार नाही कुणा ग. ओहो रूढीनं घेरला धर्माने घेरला, घेरलंय साऱ्या जगान, घेरलंय साऱ्या जगान, निर्भीड होऊ रणात येऊ अभियानाच्या बळान, अभियानाच्या बळान, अबला मी नाही गरजून सांगा जना ग, अबला मी नाही गरजून सांगा जना ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बना ग, एकी न एक एक निर्भीड साऱ्या बना ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग, मर्दानी नार मी भिणार नाही कुणा ग.